मराठा आरक्षणाची वाट बिकट, कारण जरांगेंचं उपोषण सुरू व्हायला अवघे काही तास शिल्लक राहिले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण 20 तारखेपासून ते उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे मुंबईकडचा दौरा सुरू व्हायला काही तास शिल्लक आहेत. मराठी आता मुंबईकडे रवाना होणार आहेत, तरी सुद्धा सरकारकडून मात्र कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीत. संपूर्ण देशासह महाराष्ट्रात फक्त जय श्रीराम आणि जय श्रीराम. त्यामुळे मराठा आंदोलनाची वाट बिकट आहे का, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होऊन जवळपास 5 ते 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटला आहे आणि सरकार अवघ्या काही महिन्यांमध्ये महिन्यांचा कालावधी त्यांच्याकडून मागून घेतला होता, तुम्हाला आरक्षण मिळेल. मात्र तब्बल 7 महिने उलटून गेले आहेत तरी सुद्धा आरक्षण मिळालेलं नाही. त्या विरोधात अनेक दंगली झाल्या, अनेकांवर खटले भरले गेले आणि संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता. असं वाटलं होतं की महाराष्ट्रात दिवाळी सुद्धा साजरी होईल का नाही अशी परिस्थिती तणावाची निर्माण झाली होती. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, कारण एकीकडे दिवाळीचा सण होता आणि महाराष्ट्रातील वातावरण अत्यंत तंग झालं होतं. मात्र सरकारने चालाखीने जरांगे पाटलांच्या हातावर तुरी दिल्या असंच काही म्हणता येईल आणि त्यावेळेचं आंदोलन विझवलं आणि त्यानंतर आज अनेक महिने उलटले आहेत तरी सुद्धा सरकारकडून कोणत्याही प्रकारच्या ठोस हालचाली दिसत नाहीत. त्यामागे जरांगे पाटलांच्याच काही चुका झाल्या आहेत का? काय नेमक्या जरांगे पाटलांकडून चुकलं आहे? आंदोलनाला नेमकं सरकार गांभीर्याने का घेत नाहीत आणि सरकार यांना आंदोलन केल्यानंतरही, उपोषण केल्यानंतरही आरक्षण देईल अशी कोणतीही चिन्ह दिसत नाहीत. यामध्ये जरांगे पाटलांकडून काही चुका झाल्या आहेत का, त्या विषयावर आपण आज फोकस करणार आहोत. नेमके कोणकोणते मुद्दे जरांगे पाटलांच्या हातातून निघाले आहेत किंवा काय चुका झाल्या असतील किंवा सरकार कोणत्या मुद्द्यांमुळे जरांगे पाटलांना वेठीस धरत आहेत, त्या मुद्द्यांवर आपण फोकस टाकूया. जरांगे पाटलांच्या आंदोलनाची सुरुवात झाली त्याच वेळेला त्यांनी सर्व राजकीय नेते, आमदार, खासदार, मंत्री यांना गावबंदी केल्यामुळे त्यांनी सरकारशी एक प्रकारचा संवादच तोडला होता असं काही म्हणता येईल. विशेषतः मराठी नेत्यांना सुद्धा त्यांनी सोबत घेतलं नव्हतं. त्याच क्षणाला मराठी नेते, जे मराठा नेते आहेत, पूर्वीपासून सत्तेत सामील आहेत, ज्यांना राजकारणाचा अभ्यास आहे, अशा नेत्यांना सुद्धा प्रवेशबंदी केल्यामुळे मराठा नेते आणि आंदोलकांमध्ये एक मोठी दरीच निर्माण झाली होती. हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा सुद्धा आपण विचारात घेतला पाहिजे.
खरं तर जरांगे पाटलांनी ज्यावेळेला सुरुवातीचं उपोषण केलं होतं त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्राच्या मराठ्यांचा त्यांनी विचार केला नव्हता, फक्त मराठवाड्यातील विषयच घेऊन ते चालले असल्यामुळे इतर मराठ्यांशी संवाद न झाल्यामुळे आता कोकणातील मराठ्यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. आम्हाला ओबीसीमधून आरक्षण नको तर मराठ्यांमधूनच आरक्षण पाहिजे, मराठ्यांमधूनच आरक्षण पाहिजे. त्यामुळे मराठा समाजामध्ये सुद्धा एक प्रकारची दुफळी जरी राजकारण्यांनी निर्माण केली असती तरी मात्र अगोदरपासून संवाद न केल्यामुळे ही मराठ्यांमधली दुफळी सुद्धा महत्त्वाचं कारण इथे ठरू शकते. आणि त्यानंतर तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणता येईल, या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जरी तीन पक्षांचं मिळून सरकार जरी असलं तरी सुद्धा मात्र त्याचे सर्वे सर्वा हे देवेंद्र फडणवीस आहेत. आणि खरं म्हटलं तर मराठ्यांचा जो कायदा आहे, आरक्षणाचा कायदा आहे, तो महाराष्ट्र सरकारच्या आवाक्यातील नाही, त्याला केंद्र सरकारचीच मंजुरी लागणं आवश्यक आहे. आणि त्यावेळेला केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारमधला खरा महत्त्वाचा दुवा आहे तो देवेंद्र फडणवीस. आणि त्यांच्याशीच मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून पंगा घेतल्यामुळे, त्यांच्याशी वाकड्यात भूमिका घेतल्यामुळे जो महत्त्वाचा नेता होता, जो आरक्षण मिळवून देण्यासाठी कुठेतरी आशेचा किरण ठरू शकत होता, त्या महत्त्वाच्या नेत्याशीच जरांगे पाटलांनी पंगा घेतल्यामुळे त्या दिवशीच मराठा आरक्षण जवळपास मिळणार नाही किंवा त्याच्या विरोधात कारस्थानं व्हायला सुरुवात होईल अशी काही चिन्ह जरांगे पाटलांनीच देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जाऊन सुरू केले आहेत, ते सांगण्याची आता वेगळी गरज नाही. आणि त्यामुळेच मंत्री छगन भुजबळ हे सरकारमध्ये असून सुद्धा उघड उघड जरांगे पाटलांशी त्यांनी पंगा घेतला आणि ओबीसीचा बहाणा दाखवून त्यांनी सरकारला वाचवण्याचाच एक प्रकारचा प्रयत्न केला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण सरकारमध्ये असणारा एक मंत्री उघड उघड जाहीर सभा घेऊन जरांगे पाटलांना वातावरण शांत करण्यापेक्षा कशा पद्धतीने भडकवण्यात येईल अशी छगन भुजबळांनी ओबीसी बचावची भूमिका घेऊन एक प्रकारे मोठं आव्हानच जरांगे पाटलांसमोर उभं केलं आहे. आणि त्यानंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एक वेगळीच दिशा प्राप्त झाली. आणि यापुढचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर केंद्र सरकारला खरोखर मराठा आरक्षणामध्ये लक्ष द्यायचं असतं आणि त्यांना जर खरोखर आरक्षण मिळवून द्यायचं असलं तर त्यांनी केव्हाच देवेंद्र फडणवीसांनी मध्यस्थी केली असती आणि यावर चर्चा सुरू झाली असती. मात्र तसं काही झालेलं कुठेही दिसत नाहीत. कारण काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं होतं, एक साध्या ट्रक चालकाने फक्त 8 तास आंदोलन केलं आणि या सरकारने जो संसदेमध्ये मंजूर केलेला कायदा, अक्षरशः मंजूर केलेला कायदा होता, त्याच्यावर सुद्धा केंद्र सरकारला स्थगिती घ्यावी लागली. इतकं प्रभावी शस्त्र त्यांनी उलटलं होतं. खरं तर त्यामध्ये ट्रक चालकांसाठी सरकारने कायदा थांबवला असं म्हणता येणार नाहीत, कारण सरकारला माहिती आहे की काही दिवसांवर, काही महिन्यांवर लोकसभेच्या निवडणुका आल्या आहेत. काही फक्त 8 तास ड्रायव्हरांनी संप केला तर संपूर्ण देशामध्ये हाहाकार माजला होता. पेट्रोल मिळत नव्हतं, ॲम्ब्युलन्स रस्त्यावर धावत नव्हता, भाजीपाला प्रचंड महाग होत होता. हे सरकारच्या लक्षात आल्याने त्यांनी कायद्याची अंमलबजावणी त्वरित थांबवली. त्यामुळे जर केंद्र सरकारने ठरवलं तर काही तासांमध्ये ते कसं शक्य होतं हे ट्रक ड्रायव्हरांच्या आंदोलनाने आपल्याला बघायला मिळाले आहेत. मात्र जरांगे पाटील 7 महिने वाट बघत आहेत, अजून कोणतीही दिशा स्पष्ट होताना दिसत नाही. दुसरा सत्तेत असलेला महत्त्वाचा घटक म्हणजे अजितदादांना सुद्धा, अजितदादांनी ज्या प्रकारे शांततेची भूमिका घेतली, अनेकदा महाराष्ट्र पेटला होता अक्षरशः जरांगेच्या वेळेला, त्यावेळेला अजितदादांनी सुद्धा एक शब्दही बोलला नव्हता. आणि त्याच पद्धतीने जरांगे पाटलांनी नंतर अजितदादांना सुद्धा त्यांची जागा दाखवून दिली होती. मात्र अजितदादांची जागा दाखवताना जरांगे पाटील हे विसरले होते की ते सत्ताधारी या पक्षाचे, या सत्तेचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांचे केंद्रात सुद्धा अत्यंत चांगले संबंध आहेत. त्यामुळे जर मराठ्यांना आरक्षण मिळवून घ्यायचं असेल तर यांच्याशी उघड उघड पंगा गनिमी काव्याने घेतला असता तर एक वेळा तो चालला असता. मात्र उघड उघड पंगा घेणं आजच्या तारखेमध्ये जरांगे पाटलांना खरोखर महाग पडताना दिसत आहेत, कारण सत्तेमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना सामोरं जावं लागतं. मात्र खऱ्या अर्थाने सत्तेतील कोणीही जरांगे पाटलांच्या आणि मराठा आंदोलनासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न करताना दिसत नाही. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, खरं तर जरांगे पाटलांनी कोट्यावधी मराठा समाज हा मुंबईमध्ये उपोषणासाठी येऊ शकतो, त्यामुळे किती समस्या उत्पन्न होतील याची सरकारला जाणीव आहे. मात्र इतकं असताना सुद्धा सरकार त्यांना अत्यंत गांभीर्याने घेताना कुठेही दिसत नाहीत. आपण बघू शकता राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची ज्या पद्धतीने तयारी चालू आहे संपूर्ण देशात आणि राज्यामध्ये सगळीकडे फक्त जय श्रीराम जय श्रीराम याच्याच वाहनं फिरत आहेत, सगळीकडे वातावरण निर्मिती केली जात आहे. मात्र जरांगे पाटलांचा कुठेही उल्लेख दिसत नाहीत. किंबहुना जरांगे पाटलांना उपोषणासाठी अद्याप पोलिसांनी परवानगी आणि महानगरपालिकेने जागा सुद्धा दिलेली नाही. त्यामुळे सरकार जरांगे पाटलांना किती गांभीर्याने घेतं हे वेगळे सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर कशा पद्धतीने जरांगे पाटलांचे निर्णय असतील, कशा पद्धतीने चुकत गेले, कोणत्याही सत्तेत असलेल्या सत्ताधाऱ्यांशी त्यांनी कोणत्याही प्रकारचा संपर्क आणि चांगले संबंध ठेवून आपलं आंदोलन, आपलं आरक्षण कशा पद्धतीने यशस्वी करता येईल याकडे त्यांनी दुर्लक्ष दिलं. किंबहुना ही महत्त्वाची गोष्ट त्यांच्या लक्षातच आलेली नाही. त्यामुळे एकंदरीतच आरक्षण मिळण्याच्या ह्या वाटा अत्यंत कठीण होत गेल्या आहेत. जरी आरक्षण चर्चेत आलं असलं तरी आरक्षण मिळणं मात्र फार दूर पर्यंत कुठे दिसत नाहीच अशी काही परिस्थिती आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? जरांगे पाटील मुंबईमध्ये जरी दाखल झाले, लाखो मराठे जरी मुंबईमध्ये येऊन पोचले तरी त्यांना यश मिळेल का? आणि मराठ्यांना आरक्षण या सत्ता आता 2024ची जे सत्ता निवडणुका जवळ आल्या आहेत त्याच्या अगोदर हे सरकार, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यात यशस्वी होणार का? याबद्दल काय वाटतं? आपलं मत मांडायला विसरू नका. व्हिडिओ.